तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या घरांमध्ये पैशां रिलेटेड अडचणी जर येत असतील तर नक्कीच तुम्ही या चॅनलवरती प्रश्न विचारू शकता. तुम्हाला काय प्रश्न पडत आहेत, कोणत्या अडचणी येत आहेत, तुम्हाला जर लोन आहे तर तुम्हाला लोन घेताना कोणत्या अडचणी येत आहेत, लोन घेतल्यानंतर कोणत्या अडचणी येत आहेत, तर तुम्ही या प्रश्नांवरती नक्कीच सर्च करत असाल, तुम्ही व्हिडिओज पाहत असाल किंवा माहिती ऐकत असाल, पाहत असाल, वाचत असाल, तर आपल्या या चॅनलवरती संपूर्ण तुमच्या ज्या फायनान्शियल अडचणी असतील किंवा फायनान्शियल मॅनेजमेंट रिलेटेड अडचणी असतील या रिलेटेड गोष्टींवरती आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज मिळणार आहेत. आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा या चॅनलवरती जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर रिलेटेड माहिती मिळाली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका.